नमस्कार भावांनो, आज चालू असलेल्या पाटण मैदानामध्ये फायनलमध्ये प्रेक्षणीय लढत बघायला मिळणार आहे. लढत अशी आहे, बकासूर चिक्या विरुद्ध सर्जा बावऱ्या विरुद्ध अ, पाखऱ्या पन्नास पन्नास टिटवी. मित्रांनो, या तिघांचे तास कोणकोणते? तर भावांनो, बकासूरचा तास क्रमांक आहे पाचमध्ये, बकासूर पाचमध्ये पळणार आहे. तसेच मित्रांनो, अ, सर्जाचा तास क्रमांक किती? तर सर्जा कडेने आहे, तास क्रमांक एकवर सर्जा आणि बावऱ्याची गाडी. तसेच मित्रांनो, अ, टिटवी आणि पाखऱ्या पन्नास पन्नासची तास क्रमांक चारवर गाडी आहे. अशी आप आपल्याला प्रेक्षणीय तिघांची लढत बघायला मिळणार. बघा, पुन्हा एकदा सांगतोय, अ, बकासूर आणि चिक्या तास क्रमांक पाचवर आणि सर्जा आणि बावऱ्या तास क्रमांक एकवर आणि टिटवी आणि पाखऱ्या तास क्रमांक चारवर. या तिघांमध्ये आपल्याला फायनलची प्रेक्षणीय लढत आता थोड्या वेळातच बघायला मिळणार आहे. सर्वांना फायनलसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. खूप प्रेक्षणीय लढत असेल, आता लाईव्ह बघायला जाऊया. धन्यवाद भावांनो.